नमस्कार मित्रांनो, मी अजय सूर्यवंशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या संडे स्टोरीज या चॅनलमध्ये. मित्रांनो, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत अनेक ठिकाणांचं वर्णन, अनेक ऐतिहासिक ठिकाणांची विस्तृत माहिती आणि अनेक दिग्गजांच्या मुलाखती आपण ऐकल्या असतील. परंतु मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन आणि वेगळा विषय. हा विषय असा आहे जो सर्वसामान्यांच्या जीवनाशी अतिशय निगडीत असा विषय आहे आणि तो विषय म्हणजे मोटरसायकल, टू व्हीलर. आणि अशाच एका लेजंडरी आणि व्हिंटेज बाईकबद्दल आम्ही आज तुम्हाला माहिती देणार आहोत. आणि ही बाईक अशी आहे की ह्या बाईकने फक्त भारताच्या रोडावरच नाही तर लोकांच्या मनावरही अधिराज्य गाजवलेलं अशी ही बाईक आहे. आणि त्या बाईकचं नाव आहे yamaha RX100.
Hey, I've seen this one. I've seen this one. This is a classic.
तर हीच ती बाईक जिने कितीतरी वर्ष कॉलेजचे मुलं, गुन्हेगारी क्षेत्रातले गुंड, व्यावसायिक आणि सर्वसामान्य लोक आणि तसंच नोकरदार वर्ग या सगळ्यांवर काही कितीतरी वर्ष एक हाती अधिराज्य गाजवलं. तर yamaha RX 100ची भारतामधली हिस्ट्री अशी आहे की yamahaची मूळ कंपनी इस्कॉट. इस्कॉट कंपनीने 1985 साली भारतामध्ये yamaha RX100 launch करण्याचं ठरवलं आणि ह्या इस्कॉट कंपनीने सुरुवातीला फक्त ऑन ट्रायल बेसिस 5000 गाड्या भारतामध्ये RX100 5000 गाड्या भारतामध्ये अवेलेबल करून दिल्या. सुरुवातीला या गाड्या रेड, ब्ल्यू आणि ब्लॅक या तीनच कलरमध्ये अवेलेबल होत्या. परंतु त्यानंतर या गाड्यांनी जे काही मार्केट पकडलं, त्यानंतर yamaha कंपनीला वाटलं की नाही, आता आपण yamaha RX 100चं प्रोडक्शन भारतामध्ये करू शकतो. 1985मध्ये yamaha RX100 भारतात येण्याच्या पूर्वी भारतामध्ये बाईकचा, टू व्हीलरचा इतिहास कसा होता तेही आपण थोडं जाणून घेऊया. तर 1955 साली रॉयल एनफिल्डने सर्वप्रथम भारतामध्ये टू व्हीलर लॉन्च केली. परंतु त्यावेळी भारताच्या सर्वसामान्य लोकांची स्थिती, गाडीची किंमत आणि गाडीचं वजन बघता त्यावेळी ती सर्वसामान्यांना परवडणार नव्हती. त्यानंतर 1960मध्ये जावा गाडी आली आणि त्यानंतर जसं जसं आपल्या भारतामध्ये प्रगती होत झाली तसं तसं नवीन नवीन गाड्या भारतामध्ये लॉन्च होत गेल्या. 1970मध्ये Yezdi आली. Yezdi आणि राजदूत यांनी चांगलं मार्केट पकडलं होतं. परंतु बजाजने त्यावेळी एक विचार केला की या सर्व गाड्या सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाही आहेत. त्यामुळे बजाज कंपनीने त्यावेळी 1972मध्ये चौकोनी कुटुंबाला परवडेल आणि त्यांना फायदेशीर ठरेल अशी एक बजाज चेतक स्कूटर मार्केटमध्ये आणली. आणि त्या बजाज चेतक स्कूटरने अनेक वर्ष मार्केट पकडून धरून ठेवलं आणि सर्वसामान्यांना म्हणजे एक त्यावेळी असं झालं की टू व्हीलर किंवा मोटरसायकल हे एक ट्रान्सपोर्टेशनचं साधन त्यावेळी व्हायला लागलं. यापूर्वी लोक टू व्हीलर किंवा मोटरसायकलकडे ट्रान्सपोर्टेशनचं साधन म्हणून बघत नव्हते, परंतु जशी बजाज चेतक गाडी लॉन्च झाली तर त्यावेळी लोकांनाही वाटलं की नाही, आता हे आपण ही गाडी घेऊ शकतो, आपण ही गाडीवर फिरू शकतो. तर असं अनेक वर्ष बजाज चेतक मार्केटमध्ये राहिली. परंतु जसं जसं भारताची पुढे प्रगती होत गेली, औद्योगिकीकरण वाढत गेलं, तर लोकांना वाटायला लागलं की आता ही बजाज चेतक म्हणजे एक चौकटी आणि या गाडीला काहीतरी मर्यादा आहे. तर लोकांना आता वेगाने पुढे जाणारी गाडी हवी होती, जी गाडी त्यांना कमी वेळात जास्त अंतर कापून देईल अशी एक गाडी लोकांना हवी होती. आणि अशी लोकांची एक मानसिकता बनत चालली होती, तरुण पिढीचे म्हणा, कॉलेजच्या मुलांची म्हणा किंवा व्यावसायिकांची म्हणा, त्यांना कमी वेळात जास्त अंतर गाठायचं होतं. तर अशा वेळेस yamahaने एक विचार केला की yamahaची एक RD 350 नावाची गाडी yamahaने दुसऱ्या देशांमध्ये चालू होती. तर yamaha कंपनीला वाटलं की RD 350 ही भारतात आपण लॉन्च करू शकतो आणि त्यांनी 1983 साली RD 350 भारतात आणली. परंतु झालं असं मित्रांनो की RD 350ची किंमत, RD 350चं वजन आणि RD 350चे मायलेज हे काही सर्वसामान्यांना परवडणार नव्हतं आणि ती गाडी जी फ्लॉप झाली 2 वर्ष, तर ते RD 350 गाडी 2 वर्षात पूर्णपणे फ्लॉप झाली. आणि मग अशाच एका याच्यात सर्वसामान्यांना परवडेल, स्पीड पण देईल, मायलेज पण देईल आणि अट्रॅक्टिव्ह पण राहील अशी एक बाईक yamahaला वाटली की yamaha कंपनीला वाटली की ती अशी लॉन्च करायचं. आणि मग त्यावेळी 1985 साली yamahaने सर्वसामान्य भारतीयांच्या हातात एक रॉकेट दिलं. अक्षरशः रॉकेटच म्हणावं लागेल, कारण की ह्या गाडीचा स्पीड 100 ते 110 किलोमीटर पर हवरचा होता आणि या गाडीचं वजन 98 kg, या गाडीचं CC 100 cc, 11 HP आणि 10.39 at 6500 RPMचा हिचा टॉर्क होता. तर मित्रांनो, हिचा मायलेज ही सर्वसामान्यांना त्यावेळी परवडणार 35 ते 50च्या आसपास या गाडीचा मायलेज होता. आणि अशा सगळ्या फीचर्सने युक्त अशी ही गाडी भारतात आली आणि ह्या गाडीने जे मार्केट पकडलं ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.
जलवा है हमारा.
या गाडीने सगळ्या रोड, भारतातले सगळे रोड काबीज करून टाकले, सगळ्यांचे लोक मनांवर अधिराज्य गाजवलं. या गाडीचं विशेषता अशी की ही गाडी आपण कुठल्याही आणि कशाही प्रकारे modification करू शकतो. आणि ह्या गाडीची firring तुम्ही ऐकाल तर ह्या गाडीची firring अशी ठोका firring नाही, दगदग firring नाही, तर एका रिदममध्ये चालणारी, रोडावर पळणारी ही गाडी. तर आजही तुम्ही ही गाडीला घेऊन रोडावर निघाल तर हे आकर्षणाचं केंद्र बनण्याचं एक मुख्य कारण म्हणजे या गाडीची firring. एका रिदममध्ये, एका टोनमध्ये हिची firring आहे. तर अशी ही बेस्ट बाईक yamahaने सर्वसामान्यांना त्यावेळी दिली. आज जसं KTM, Pulsar, FZ या तरुणांच्या गळ्यातल्या ताईत झालेल्या आहेत आणि सर्व तरुण मंडळी याच गाड्या चालवण्यासाठी प्रिफर करतात. बाईक रायडिंगसाठी म्हणा, किंवा कॉलेजला जाण्यासाठी. तर तसंच 90च्या दशकामध्ये yamaha RX100 ही कॉलेजमधल्या मुलांच्या गळ्यातलं ताईत झालेली होती. तर फक्त कॉलेजमधले मुलंच नव्हे तर डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठमोठे व्यावसायिक, मोठमोठे अधिकारीही yamaha RX100कडे एक प्रोफेशनल बाईक म्हणून बघायला लागले होते. तर त्यावेळेचा yamaha RX100 गाडी म्हटली म्हणजे हिंदी चित्रपटांमध्ये प्रत्येक हिरोकडे तुम्हाला yamaha RX100 हीच बाईक दिसेल. हिंदी चित्रपट सोडून आपण बघितलं तर साऊथचे चित्रपट किंवा दक्षिण भारतामध्ये आजही yamaha RX100 ही गाडी पहिल्या पसंतीची गाडी आहे. इतक्या नवीन गाड्या लॉन्च झाल्या तरीही तिथले लोक आजही yamaha RX100 हीच गाडी चालवण्यात ही गाडी आपण मी जसं तुम्हाला सांगितलं की जपानहून पहिले 5000 गाड्या भारतामध्ये लॉन्च झाल्या होत्या. तर आता माझ्याजवळ जी गाडी आहे RX100 ही त्या पाच, मला म्हणजे सांगताना आनंद वाटतो की त्या 5000 गाड्यांमधलीच ही एक गाडी आहे. आणि माझ्या वडिलांनी ही माझ्या वडिलांनी घेतलेली गाडी आहे. 1986-87मध्ये माझ्या वडिलांनी ही गाडी घेतली होती. तर त्यावेळी या गाडीची किंमत होती 19,000. म्हणजे त्यावेळी 19,000मध्ये 1-2 एकर शेती आपल्याला त्यावेळी घेता आली असती. तर अशी त्यावेळीची ह्या गाडीची किंमत आहे. आणि आपण म्हणतो ना की प्रत्येकाचे वडील काही ना काही मुलांसाठी सोडून जातात. तर मला अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एवढी सुंदर एक वस्तू ते सोडून गेले. आणि आता बऱ्याच गाड्या लॉन्च झाल्या, नवीन नवीन गाड्या येत आहेत, परंतु मला आजही या yamaha RX100वरच फिरायला आवडतं. कारण की त्यामागचं एक माझं एक भावनिक कारण आहे की ज्यावेळी मी या गाडीवर फिरतो, मी जसं माझा जन्म झाला, म्हणजे आता ही गाडी आपण म्हटलो 1986-87 आणि माझा जन्म झाला 1989मध्ये, म्हणजे माझ्यापेक्षा 2 वर्षांनी ही गाडी मोठी आहे. आणि आजही ती गाडी त्याच परिस्थितीत चालते आहे. जसं माझं बालपण माझ्या वडिलांसोबत या गाडीवर गेलं, माझे वडील गाडी चालवायचे, मी पुढे बसायचो, म्हणजे हा हे प्रत्येकाचंच असतं. तर एक भावनिक बंध या गाडीसोबत जोडलेला आहे. आणि ज्याही वेळी आता मी या गाडीवर फिरतो तर मला असंच वाटतं की मी माझ्या वडिलांसोबतच फिरतो आणि माझे वडील माझ्यासोबत मागे बसलेले आहे. तर एक असं एक भावनिक अटॅचमेंट या गाडीबद्दल माझी आहे. परंतु मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण yamaha RX100 बद्दल बघितल्या, पण आपल्या भारतात एक इतिहास आहे की जी गोष्ट चांगली असते किंवा जी गोष्ट जास्त प्रगती करते त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात. तर yamaha RX100चंही तसंच झालं की कालांतराने yamaha RX100 ही एक क्रिमिनल बाईक म्हणून ओळखली गेली. तर क्रिमिनल जगामध्ये, गुन्हेगारी जगामध्ये जे तरुण नवीन जन्माला येत होते, नवीन पाय रुळू इच्छित होते, तर त्यांच्यासाठी yamaha RX100 ही एक ड्रीम बाईक होती. याच्या मागचं कारण असं की पटकन चोरी करून, दरोडा टाकून, कोणाला तरी गोळ्या झाडून या गाडीवर पटकन त्यांना पसार होता येत होतं. कारण की या गाडीचं विशेष वैशिष्ट्य असं की ही गाडी काही सेकंदातच 100चा स्पीड पकडत होती. त्यामुळे त्या गुन्हेगारांना पसार व्हायला सोयीस्कर होत होतं. परंतु कालांतराने या गाडीमुळे गुन्हेगारी वाढत आहे असं काही पोलीस अधिकाऱ्यांचं मत झालं किंवा आणि काही जनतेचं लोकांचंही मत झालं, तर त्या लोकांनी या गाडीवर ठपका ठेवला की ह्या गाडीमुळे गुन्हेगारी वाढत आहे, त्यामुळे ही गाडी लवकरात लवकर बंद व्हावी अशी काही दिवसांनी मागणी व्हायला लागली. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या गाडीबद्दल अनेक कंपन्यांना शंका वाटत होती की yamahaने 100 सीसीचं नाव देऊन या गाडीला जास्त सीसीचं इंजिन दिलेले आहे. तर अनेक कंपन्यांच्या संशोधकांनी या गाडीचं इंजिन खोलून ही खरोखर 100 सीसीचीच आहे का हेही तपासून बघण्याचा त्यावेळी प्रयत्न केला, परंतु त्या सगळ्या अफवा खोट्या ठरल्या. नंतर कालांतराने जसं आपण औद्योगिकीकरणाकडे वाढत गेलो, औद्योगिकीकरण भारतात वाढलं, तर ही गाडी प्रदूषण करते असाही, कारण की या गाडीचे ज्यावेळी आपण गाडी चालवतो त्यावेळी गाडीचे firring करत असताना या गाडीतून धूर बाहेर निघतो, असाही एक छोट ठपका त्यावेळी yamahaवर पडला. परंतु जसं जसं पुढे गेलं, हे तर मूळ कारण आहे, हे तर म्हणजे अफवा आहेत, पण मूळ कारण या गाडीचं वेगळंच होतं की अरे ह्या गाडीमुळे दुसऱ्या कुठल्याही कंपनीच्या गाडीला वाव मिळत नव्हता, दुसऱ्या कुठलीही गाडी मार्केट पकडत नव्हती.
बात तो सही है.
कारण की ही गाडी त्यावेळी ह्या गाडीने कधीच जितके वर्ष गाडी भारतात चालली 1985 ते 94 पर्यंत, तर हे सगळ्यात पहिली पसंतीची गाडी लोकांची हीच होती.
<laughs>
आणि मग कालांतराने औद्योगिकीकरणाच्या नावाखाली टू स्ट्रोक इंजिन, या गाडीचं इंजिन टू स्ट्रोक होतं, तर टू स्ट्रोक इंजिनच्या बाईकवर प्रोडक्शनवर बंदी आणण्यात आली आणि 1994 नंतर ही गाडी कालांतराने बंद झाली. परंतु मित्रांनो, आजही सांगतो की आता नवीन नवीन अफवा आहेत का इन्फॉर्मेशन आहे आपण सांगू शकत नाही, पण म्हणतायत की 2025-26 मध्ये yamaha परत RX100 मार्केटमध्ये आणणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आजही गाडी आज जरी आली, कारण की ह्या गाडीला, ही गाडी आता 20 वर्षापूर्वीची, 20-30 वर्षापूर्वीची गाडी, हिला रिसेलिंग प्राइस आजही तेवढीच आहे, 60,000 70,000 1-1 1.5-1.5 लाखपर्यंत लोक गाडी घ्यायला तयार आहेत, एवढी ह्या गाडीची मागणी आहे. आणि तीच मागणी लक्षात घेता yamahaने 2025-26 मध्ये नवीन RX100 नवीन modification करून इंजिनमध्ये थोडेफार बदल करून मार्केटमध्ये आणण्याचा विचार yamahaचा चालू आहे. आणि आम्हाला 100% विश्वास आहे की ही गाडी कधीही येऊ, पुढच्या 2 वर्षात, 3 वर्षात, 5 वर्षात ही गाडी कधी पण आली तर ही गाडी 100% मार्केट गाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि मग जेव्हा ही गाडी लॉन्च होईल त्यावेळी रोडावर तुम्हाला फक्त एकच आवाज ऐकू येईल, फक्त RX 100चा आवाज ऐकू येईल, यात शंका नाही. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आमच्या चॅनलला लाईक आणि तुमच्या एखादी RX100 lover मित्राला हा व्हिडिओ जरूर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या सेगमेंटमध्ये अजून तुम्हाला कोणत्या बाईकबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर शेअर करा. धन्यवाद.